बैलांच्या कानाला बिल्ला किंवा टॅगिंग जर नसेल तर बैलगाडा शर्यतीत त्यांना सहभागी होता येणार नाही, असा आदेश सातारा, पुणे जिल्ह्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे असं आम्हाला समजले आहे. माझी जिल्हाधिकारी असेल, शासन असेल, यांना बैलगाडा मालकांच्या वतीनं विनंती आहे की पशुसंवर्धन विभागाचा हा टॅग कंपल्सरी असण्याचा जो आदेश आहे हा जुनाच आहे, परंतु ज्या वेळेला दोन हजार एकवीस साली बैलगाडा शर्यती चालू झाल्या त्यावेळेस आम्ही पुणे जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या संदर्भातील वस्तुस्थिती जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त असतील आणि जिल्हाधिकारी असेल यांना भेटून आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की शे बैलगाडा शर्यतीसाठी खिलार जातीची बैलं प्रामुख्याने वापरली जातात. ही बैलं अतिशय चपळ आणि क काटक असतात आणि त्यांची नजर ही तीक्ष्ण असून कानावर त्यांचं इकडे काना कानाच्या आधारे ते परिस्थितीचा अंदाज घेत असतात. खिलारचे कान हे अतिशय टवकारलेले असतात, आपण पाहत असाल, आणि जर त्या कानाला आपण बिल्ला मारला तर खिलारच्या सौंदर्याला देखील बाधा पोहोचू शकते आणि बैलांना आवाजाचा अंदाज घेणं सुद्धा कठीण होऊ शकतं. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली होती की आम्ही आमच्या बैलांची नोंदणी ऑनलाईन असेल किंवा जी पशुसंवर्धन विभागाची जी काही प्रक्रिया असेल ती पूर्ण करायला आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही. तो बिल्ला आम्ही बैलाच्या गळ्यामध्ये बांधू शकतो, परंतु आमच्या बैलाचं सौंदर्य नष्ट होऊ नये, त्याच्या कानाला काही इजा होऊ नये, त्या बिल्ल्यानी होत नसेल काही बैलांना होईल आणि ती बैलं चपळ असतात म्हणून ती इजा होऊ नये किंवा बैलांचं सौंदर्य आमचं नष्ट होऊ नये म्हणून आमचा याला विरोध आहे. आम्ही तो बिल्ला बैलाच्या गळ्यामध्ये बांधायला आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही. इतर जनावरं ही शांत असतात, त्या शांत जनावरांना बिल्ले टोचणं काही अवघड नसतं, परंतु आपण जर पाहिलं तर खिलार जातीचा बैल, शर्यतीचा बैल हा अतिशय चपळ असतो, तो बिल्ले मुळात मारून देणार नाही आणि मारल्यानंतर आमचं त्या बैलावर एवढं प्रेम असतं की त्याचं सौंदर्याला जर कुठं बाधा पोचत असेल तर आमचा शंभर टक्के या गोष्टीला कानाला बिल्ला मारण्याला विरोध आहे. मात्र तो टॅगिंग, बैलाची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणं, शासकीय जी काही प्रक्रिया असेल ती करू आम्ही, परंतु आमची अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तमाम महाराष्ट्र राज्यातील सर्व बैल मालकांच्या वतीने एवढी शासनाला विनंती असेल की आपण याच्यावर काहीतरी एक तोडगा काढावा आणि ते बिल्ले कानात मारण्याच्या ऐवजी आम्हाला गळ्यात बांधण्याची परवानगी द्यावी, ही मी आपणास विनंती करतोय. देशामध्ये महाराष्ट्र सोडून पंजाब असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल या ठिकाणी देखील बैलांच्या शर्यती मोठ्या प्रमाणात घेतल्या जातात. त्या ठिकाणी चौकशी केली असता आम्हाला समजलंय की त्या ठिकाणी अजून असा आदेश कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला नाही किंवा पशुसंवर्धन विभागाने सक्ती केलेली नाही.
मान्य आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व जनावरांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी टॅगिंग हे कंपल्सरी केलेलं आहे. इतर जनावरं ही शांत असतात, गाई असतील, बैल असतील, इतर जातीची जनावरं ही शांत असतात, त्यांना टॅगिंग करणं सोपं आहे म्हणून ते ठीक आहे. परंतु कुठंतरी बैलगाडा शर्यतीत सहभागच घेता येणार नाही टॅग नसेल तर, हे कुठंतरी चुकीचं आहे. देशामध्ये इतर ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या शर्यतीमध्ये असा आदेश नाही, मग तो महाराष्ट्रातच का, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि जर शासनाला ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर त्याला आम्ही सर्व बैलगाडा मालक शंभर टक्के सहकार्य करायला तयार आहे. परंतु शासनाने कानाला बिल्ले टोचलेच पाहिजे हे मात्र कंपल्सरी करू नये. आणि असा कोणत्याही प्रकारचा कायदा नाही की त्या पद्धतीने बैलाला टॅगिंगच केलं पाहिजे, हे कुठेही कायद्यात लिहिलेलं नाही. टॅग असेल तर तो आम्ही आमच्या बैलाच्या गळ्यात बांधायला तयार आहे. कृपया करून टॅग नसेल तर शर्यतीत विरोध करायचा हे कोणत्या प्रकारचा आम्ही खपवून घेणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.